Hello friends, Seema's life आहे तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इकडे सकाळी मस्त गरमागरम असा चहा करते आणि त्यानंतर मग आवरून आपल्याला जायचं आहे बाहेर गावी. आणि राजचा क्लास आहे म्हणून त्याला टिफिन वगैरे आता इकडे तयार करून देते आणि तो आल्यानंतर दोन अडीच वाजता येतो तो घरी, तर त्यानंतर मग आपण गावी जाण्यासाठी निघणार आहोत. कुठे जाणार आहोत आणि काय कशासाठी तर ते सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे मी. तर म्हटलं चला इकडे आता टिफिन वगैरे करून घेऊया म्हटलं त्याचा. आणि तो गेल्यानंतर मग मला इतर कामं पण आहेत, बॅग वगैरे पॅक करायची आमची सगळ्यांची आणि सगळं घर क्लीन वगैरे करून मग आपण दुपारून निघणार आहोत. आता इकडे राजचा टिफिन वगैरे तयार झाला आणि राज गेला. त्यानंतर मी आवरलं, आंघोळ वगैरे करून रेडी झाले आणि त्यानंतर ना स्वयंपाक वगैरे अजून करायचा होता मला आमच्यासाठी, कारण सकाळी खूप घाई होऊन जाते म्हणून त्याच्यापुरता करून देते आणि एवढ्या सकाळी केलेला स्वयंपाक पण काही चांगला लागत नाही दुपारपर्यंत, त्यामुळे ना मग मी थोडं उशिराच करते. तर म्हटलं चला आता आवरून घेऊया आणि स्वयंपाक वगैरे करूया आणि त्यानंतर जेवण वगैरे करून मग आम्ही निघणार आहोत. तर इकडे ना आता बरेच वर्ष झाले मी हेअरकट केलेलाच नाही आहे. तर आता विचार आला होता माझ्या डोक्यात की आपणही थोडासा हेअरकट करावा म्हटलं. पण कसं असतं ना की मला असं वाटतं ना की साडी आणि लांब केसांमध्येच बाई जास्त शोभून दिसते. तर सध्या तर साडी फक्त लग्नकार्यात किंवा असं कुठलंही फंक्शन असलं त्या ठिकाणीच घालण्यात येते, असं एरवी तर काही साडी वगैरे मी म्हणजे ने नेसत नाही. पण म्हटलं लांब केस तरी राहू द्यावे म्हणून मग लेंथ कमी न करता कुठला तरी हेअरकट मला करायचा आहे. आणि तुम्ही पण मला सजेस्ट करू शकतात याच्यामध्ये कमेंट्समध्ये सांगा मला की मी कुठला हेअरकट करू. स्ट्रेट आणि लाँग हेअर आहेत माझे, तर त्यावर कुठला चांगला दिसेल, तर मग मी करेल आता नेक्स्ट टाईम बघू म्हटलं थोडासा हेअरकट करूया म्हटलं. आता लाँग केस म्हणजे खूप असं कंटाळवाणं किंवा खूप असं हेअरस्टाईल वगैरे करता येत नाही. आता बाकीची कामं पण आवरली होती आणि म्हटलं चला आता ना ड्रेस वगैरे प्रेस करून घेऊया म्हटलं. तर हा माझा कॉटनचा ड्रेस आहे ना, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितला असेल, तर इतका छान निघाला आहे ना तो, खूप छान वाटतं याच्यामध्ये, इतकं कम्फर्टेबल वाटतं. आणि गावी जाताना तर मला खूपच म्हणजे आवडतं अशा कम्फर्टेबल कपड्यांमध्ये आणि माझा तर फेवरेटच झालेला आहे. आणि उन्हाळा पण आहे म्हटलं तर चला हा सोबत घेऊया आणि एक वेअर करणार आहे, कारण आपण लागलेच येणार आहे तिकडनं, त्यामुळे मग जास्त काही मी कपडे घेणार नाही आहे सोबत. तर आता इकडे माझं तेच चाललेलं होतं, तर ड्रेस आता प्रेस करून घेते, कारण माझे कपडे मी कधीही बाहेर देत नाही प्रेस करायला, मी स्वतःच करते, फक्त यांचे कपडे देत असते मी. तर म्हटलं चला आता इकडे आता कपडे वगैरे पॅक करून घेते म्हटलं, बॅगही भरून घेते, कारण दुपारून हे पण लवकर येणार होते. आणि त्यानंतर मग जेवणं वगैरे आटोपली का परत मग सगळी कामं आवरून जावी लागतात, म्हणजे भांडी वगैरे असं खरकट आपण घरात काही सोडून जात नाही, तर सगळं क्लीन करावं लागतं आणि त्यानंतरच निघावं लागतं. तर मग ते सगळं माझं आटपून झालं की आम्ही निघणार होतो आणि ते पण आले, मग आवरून घेतलं सगळं मी. आणि इकडे आता कपडे पण पॅ म्हणजे प्रेस करून घेतले माझे आणि त्यानंतर बॅग पण पॅक करून घेतली आणि लागलेच मग ते आले होते थोड्या वेळाने, सगळं आवरलं आणि आम्ही निघालो. तर आता डायरेक्ट आपण प्रवासाला लागणार आहोत आणि सगळेजण बॅग वगैरे ठेवल्या गाडीत आणि त्यानंतर मग तर आम्ही निघालो आता आणि जाताना वाटेत ना यांनी द्राक्ष घेतले, त्यानंतर आंबे पण घेतले आईबाबांसाठी, म्हणजे माझे सासू सासरे. तर आम्ही निघालो आहे माझ्या सासरी गावी. तर आता प्रवासाला लागलेलो आहोत आणि आता भेटूया आपण तिकडे. आणि गावी यासाठी जातोय ना, तर माझ्या ज्या सासूबाई आहे त्यांचं डोळ्यांचं ऑपरेशन झालं होतं आणि त्यांना बघण्यासाठीच आम्ही जातोय. तर म्हणजे आता बरेच दिवस झाले, पंधरा वीस दिवस झाले असतील त्यांच्या डोळ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे. आणि यांचं म्हणजे यांना सुट्टी वगैरे नसते, मग त्यामुळे आता आम्हाला म्हणजे तसं चार पाच दिवस जायचं होतं, पण यांना सुट्टीच नसते. आणि त्यांना म्हटलं खूप दिवस झाल्यावर गेल्यावर तिकडं मग बरं नाही वाटणार की इतक्या दिवसांनी आपण जातोय, डोळ्यांचं ऑपरेशन झालं आहे तरी बघायला. मग त्यामुळे आम्ही ठरवलं की आपण सॅटर्डे संडे का होईना तर जाऊया म्हटलं. आणि राजचे पण क्लासेस असतात, त्यामुळे ते पण मग आम्हाला हे नाही करता येत, म्हणजे त्याला अबसेंटी नाही लावता येत त्याची. मग त्यामुळे म्हटलं चला आपण आता शनिवारी जाऊया आणि रविवारी रिटर्न येऊया, कारण सोमवारी त्याचा क्लास होता. तर त्यामुळे मग आता निघालो आहे, प्रवासाला लागलो आहे. आणि इकडे बघा, इकडे ॲक्सिडेंट झालेला होता ट्रकचा, तोही तुम्हाला दाखवला, उलटाच झाला होता तो. आणि तिकडे घाटात बऱ्याच वेळा असं होत असतं. तर इकडे आता मुलं झोपून गेलेली होती. त्यानंतर इकडे आलो. हे आमच्या गावापासून थोडंसंच म्हणजे एक तासाच्या अंतरावर आहे हे हॉटेल. आणि या ठिकाणी आल्यानंतर ना त्या हॉटेलचे जे मालक आहेत ते यांच्या ओळखीचे होते, तर ते म्हटले इकडे स्वयंभू शिव पिंड निघालेली आहे, तर तुम्ही दर्शन घ्या. आणि मग आम्ही तिकडे थांबलो. आणि आज कसं ना की हनुमान जयंती पण होती, तर त्यामुळे म्हटलं चला, आमच्या तर लक्ष म्हणजे असं लक्षात पण नव्हतं की आपण इकडे येणार आणि मग थांबणार आणि आपल्याला दर्शन होईल. तर हनुमान जयंतीनिमित्त इकडे मस्त असं दर्शन झालेलं आहे. त्यांनी आम्हाला शिवपिंड आहे असं सांगितलं होतं, पण त्या ठिकाणी हनुमान मंदिर देखील होतं आणि तिकडे दर्शन झालं. तर त्यांनी मस्त ही अशी छोटीशी व्हॅन, याला काय म्हणतात तुम्ही सांगा मला कमेंट्समध्ये, अरेंज केली आणि त्यावर आम्हाला नेलं, कारण ते आतमध्ये होतं थोडंसं त्यांच्या हॉटेलपासनं. आणि छान असं प्रसिद्ध हॉटेल आहे ते, साई कार ढाबा म्हणून आहे. तर या ठिकाणी आता आम्ही आलो आणि दर्शन वगैरे घेतलं. तर खूप छान अशी नंदीची मूर्ती होती आणि राममूर्ती ज्यांनी केलेली आहे ना, तर त्यांनीच ती बनवलेली आहे, म्हणून इतकी आखीव रेखीव होती ना, खूप सुंदर होती. त्यानंतर इकडे महादेवांची पिंड, तिकडे आम्ही दर्शन घेतलं आणि नमस्कार वगैरे केला. आणि त्यानंतर पुन्हा तिकडे हनुमान मंदिराकडे गेलो आणि तिकडे सुद्धा दर्शन घेतलं. तर म्हटलं चला आज आपल्याला छान असं हनुमान जयंतीनिमित्त दर्शन झालेलं आहे शिवजींचं आणि हनुमानजींचं. तर या ठिकाणी बघू शकताय नंदी किती आखीव रेखीव आहे आणि इकडे त्यांचं नाव देखील आहे. तर योगीराज म्हणून जे आहेत ना त्यांनी हे बनवलेलं आहे शिल्प. तर इकडे हनुमानजींचं मंदिर आहे छोटंसं आणि त्या ठिकाणी देखील दर्शन घेतलं. पूर्वी कसं बायका जायच्या नाही ना हनुमान मंदिरामध्ये, पण आता तसं काही नाही, सगळ्यांना समान दर्शन मिळतं. त्यानंतर प्रसाद घेतला आणि पुन्हा आम्ही निघालो, कारण पुढे अजून आपल्याला एक तास प्रवास करायचा होता, त्यामुळे उशीर नको व्हायला म्हणून मग निघालो तिथनं. आणि इकडे पुढे त्यांचा छान मोठाच प्रोजेक्ट आहे. इकडे त्यांनी असं नंतर हॉटेल्स वगैरे असं पूर्ण करणार आहेत ते, म्हणजे राहायची वगैरे सोय करणार आहेत असं ते म्हटले. तर छान आहे इकडे. आणि इकडची ना पुरणपोळी खूप अशी फेमस आहे बरं का. तर त्यांनी आम्हाला गिफ्ट म्हणून पुरणपोळी आणि गोळी शेव दिली होती. त्यानंतर इकडे आपल्याला लोणचं, पापड वगैरे, कुरडई सगळंच मिळतं. मग आम्ही निघालो तिथनं आणि पोचलो घरी. तर इकडे बाबांचा आराम चाललेला होता, थोडा वेळ बसलो, पाणी वगैरे घेतलं आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला लागले. तर स्वयंपाकात आज काही जास्त नाही आहे, फक्त काळ्या मसाल्याची खिचडी करायची होती मला. मग इकडे आता वाटण वगैरे तयार करून घेत होती मी आणि म्हटलं चला आता स्वयंपाक करूया. तरी आम्हाला घरी पोचत पोचत सव्वा आठ वाजले होते. आणि मग काय आल्यावर म्हटलं आता चला थोडंसं फ्रेश झाले, हातपाय वगैरे धुतले आणि लागले स्वयंपाकाला लागले. तर गावी आल्यानंतर ना हे आमचं म्हणजे आधी सुरुवातीपासनं हे घर आहे, याच ठिकाणी मी लग्न वगैरे करून आली होती आणि बरेच वर्षे ह्याच ठिकाणी आम्ही राहिले. त्यानंतर मग आम्ही पुन्हा बाजूला जागा आहे आमची, त्या ठिकाणी पण दुसरं एक घर बांधलं होतं. आणि नंतर मग जसं जसं आम्हाला वाटलं की जागा भरपूर आहे तर अजून इकडे होऊ शकतात घरं, तर आम्ही ते सगळे म्हणजे बांधले आमच्या सासऱ्यांनी आणि माझे दीर वगैरे आम्ही सगळ्यांनी मिळून असं बांधले ते. तर या ठिकाणी ना आता आईनं मला खोबरं काढून देत होत्या आणि आईंना असं वाटतं ना की म्हणजे ही खूप दिवसांनी आली तर हिला वस्तू सापडणार नाही, पण मला ना सगळ्याच वस्तू सापडून जातात आईच्या, कारण मला माहिती असतं की कुठली वस्तू आई कुठे ठेवणार असतात असं. त्यामुळे माझी काही कधी गल्लत होत नाही, कारण मी त्या घरात बरेच दिवस राहिले, त्यामुळे मला माहिती असतं की कुठे काय ठेवायची आईची सवय आहे, त्यामुळे मला लागलीच सापडतात वस्तू. पण तरी आईला असं वाटत होतं म्हणून आई मध्ये मध्ये मला देत होत्या की हे इथे ते तिथे असं सांगत होते. आणि आता मी खरंच खूप वर म्हणजे वर्ष नाही म्हणता येणार पण सात आठ महिन्यानंतर मी गेली होती तिथे. आणि खूप इकडे आमचं म्हणजे बेडी बिजी असं शेड्यूल झालं होतं मुलांमुळे. मुलांचं म्हणजे शाळा कॉलेज वगैरे बुडवता येत नाही, मग त्यामुळे जास्त दिवस असं जाणं होत नाही, तर त्यामुळे मग होतं ते. पण तरी आता काही नाही, मला सवय झालेली आहे. आणि आईंना आता चष्मा वगैरे लागलेला आहे. पूर्वी ना असा काळ्या कलरचा चष्मा द्यायची ना ऑपरेशन वगैरे झाल्यानंतर, पण आता तसं काही नाही देत, तसा व्हाईट कलरचा चष्मा असतो. मी त्यांना तेच विचारलं, ते म्हटले की आता असेच मिळतात चष्मे आणि हवा वगैरे नको जायला म्हणून बरेच दिवस हात चष्मा आपल्याला लावायला लागतो. तर चला इकडे आता माझा स्वयंपाक पण आटोपला होता, कढी पण केली होती मी त्यासोबत आणि मसाल्याची खिचडी. तर आता मस्त सगळ्यांसाठी ताटं वगैरे करते आणि जेवण आटपून घेणार आहेत आता आम्ही. आणि हा जो कुकर आहे ना हा पण खूप जुना कुकर आहे आईंचा आणि त्यामध्येच आम्ही पूर्वी खिचडी करायचो. सगळेजण ज्यावेळेस असायचो त्यावेळेस सगळेजण जमायचो आम्ही, त्यावेळेस धीर वगैरे जावा वगैरे आमचे सगळे मुलं, आणि मग त्या कुकरमध्येच खिचडी असायची. तर सगळ्यांसाठी व्हायची, कधी कधी आम्हाला पुरायची नाही बायकांना, पण आम्ही करायचो मग काहीतरी अजून वेगळं आणि मस्त असं एन्जॉय करायचो. पण आता तसं होत नाही, मुलं मोठी झाली सगळ्यांची आणि सगळ्यांना एकाच वेळी यायला असं मिळत नाही. प्रत्येकाचं कॉलेज वगैरे शाळा असं वेगवेगळे टायमिंग असतात, त्यामुळे नाही जमत. तर असं कधीतरी जमलं तर दिवाळीला वगैरे येतो आम्ही.
इकडे ना गावी जे घरं आहेत ना आमचे, तिकडे खूप काही जास्त सामान नाही आहे, मोजकाच सामान आहे आणि आईबाबाच असतात आणि बाकीचे जे घरं आहेत ते आम्ही रेंटने देऊन टाकलेले आहेत. त्यामुळे मग खूप जास्त सामान त्यांना पण नको असतं, कारण मग ते साफसफाईला त्यालाही प्रॉब्लेम येतो त्यामुळे. आणि नॉर्मल जशी आपली घरे असतात ना गावाकडची तशीच घरं आहेत, पण छान आहे, फ्रेश वाटतं, प्रसन्न वाटतं कधीही गेल्यावर आणि असं कंटाळवाणं वाटत नाही आणि आपलं वाटतं हवं असं वाटतं, कारण आपण खूप दिवस त्या घरांमध्ये राहिलेलो असतो आणि एक आपलेपणा असं म्हणजे हे झालेलं असतं ना की आपलं घर आहे हे जुनं असं. त्यामुळे तर मग तिकडे गेलं ना की छान वाटतं असं आणि मुलांनाही फ्रेश वाटतं, कारण मुलंही रमतात तिकडे गेल्यावर, पण आता त्यांना त्यांचंही जाणं होत नाही जास्त. तर चला इकडे आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो. तर इकडे आता आमची जेवणं वगैरे आटोपली होती आणि फळं वगैरे जी आणलेली होती ना, तर द्राक्ष आणि आंबे वगैरे ते फ्रीजमध्ये ठेवून देऊया म्हटलं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये उद्याच्या. तोपर्यंत बाय.